मुंबईहून आल्यानंतर दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात जिल्हा प्रशासनाची बैठक लावणार आमदार अर्जुन खोतकर. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शरद पवार गटाचे दिव्यांग सेलचे प्रदेशाध्यक्ष मुन्ना दायमा यांनी घेतली आमदार अर्जुन खोतकर यांची भेट. आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात जिल्हा प्रशासनाकडे दिव्यांगांचे प्रश्न प्रलंबित असून याकडे जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याबाबत सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शरद पवार गट राष्ट्रवादी दिव्यांग सेल प्रदेशाध्यक्ष मुन्ना दायमा यांनी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली आहे. मुंबईला समितीच्या बैठकीसाठी जाणार आहे. मुंबईहून आल्यानंतर जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी, महानगरपालिका यांची बैठक लावणार असल्याचं आश्वासन आमदार अर्जुन खोतकर यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटना, शरद पवार गट, राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे यांना दिलं आहे.
जालन्यामधील दिव्यांग बांधवांनी माझी भेट घेतली. त्यांच्या अनेक प्रश्नाबद्दल त्यांनी माझ्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. मी समितीच्या बैठकीला मुंबईला चाललेलो आहे. मुंबईहून आलो की तातडीनं माननीय आयुक्त महानगरपालिका आणि महसूल विभागाचे अधिकारी यांच्यासोबत, तहसीलदार, एस डी एम यांच्यासोबत बैठक घेऊन दिव्यांगाचे प्रश्न, जिल्हा परिषदेचे अधिकारी सर्वांनासोबत घेऊन बैठक लावून यांचे प्रश्न मार्गी लावू. Thank you.